कसं करू सांग.
बाहेर घ्यायचं का?
नाही,
बूम दिसायला
हा चला, ओके.
टीव्ही नाही दिसायला?
माऊली लीड करा.
साहेब, अनुसूचित जातीच्या आरक्षणाचा उपवर्गीकरणाचा प्रश्न वर आलाय. बावनकुळे असं म्हणले की पंधरा दिवसात बैठक लावू.
स एखाद्या मान्य सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय आल्याच्या नंतर त्यावर सरकारमध्ये चर्चा होणं आवश्यक असते आणि मला असं वाटतं की त्या अनुषंगाने शासन सर्वांकष सर्व बाजू उपवर्गीकरणाच्या संदर्भानं, कारण त्याच्यात जटिल काही दो मुद्दे आहेत, ते मुद्दे असे आहेत की उपवर्गीकरण करा असं ढोबळ सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं, ढोबळ सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं, परंतु एक जे एक होमोजिनियस क्लास असतो त्या क्लासमध्ये सब क्लासिफिकेशन कसं केलं जावं ह्याच्या बाबतीमध्ये सर्वोच्च न्यायालयाचे कोणतेही निर्देश नाही आहेत. त्यामुळं ते निर ते जर म्हणजे ढोबळ जर अंमलात आणायचं असलं तर त्या बाबतीमध्ये काय मेकॅनिझम असू शकते, कारण सर्वोच्च न्यायालयाने स्वतःच सांगितलेलं आहे की मागास आयोग मेकॅनिझम आहे आणि आता मे मागास आयोगाचं मेकॅनिझम जर आपल्याला याच्यात आणायचं असेल, म्हणजे अंमलात आणायचं असेल तर नेमकं जर असा मातंग समाज आहे, मातंग समाजामध्ये वेगवेगळ्या पोटजाती आहेत, बौद्ध समाज आहे किंवा महार समाज आहे, त्याच्या महार समाजामध्ये वेगवेगळ्या पोटजाती आहेत, तर मग आता जर आपण वर्गीकरण करायचं ठरवलं बौद्ध मातंग असं वेगवेगळं, तर मग त्याच्यामधल्या ज्या पोटजाती आहेत त्यांच्यामध्ये सुद्धा बऱ्याचशा रोटी बेटी व्यवहार म्हणजे रोटी म्हणजे जेवणावळी होतात परंतु विवाह मात्र होत नाही, तसं फार कमी आपल्याला पाहायला मिळतात झालेले विवाह. त्यामुळे हा जटिल मुद्दा आहे आणि हा परत मुद्दा माननीय मंत्री बावनकुळे साहेबांच्या लक्षात आणून देण्यात येईल की त्या बाबतीमध्ये सर्वोच्च न्यायालयामध्ये रिव्ह्यू पिटिशन आम्ही फाईल केलेली आहे उपवर्गीकरणाच्या बाबतीत. त्याच्यामुळे आता न्यायप्रविष्ट प्रकरण आहे, ती बाब आम्ही सन्माननीय बावनकुळे साहेबांच्या लक्षात आणून देऊ. आणि सर्वांकष मातंगातली सगळे घटक, मग मातंगामधला जो नुसता मातंग नाही तर जो त्यातले त्यात मागास आहे त्या मातंगांमधला तो जास्त म्हणजे पोळालेला घटक आहे. जसं आपण मातंग आपले काय म्हणतो मांग गारुडी समाज आहे, नंदीवाला समाज आहे, हे त्यातले त्यात मागास समाज आहेत.
मांगारुडी.
त्याच प्रकारे आपण जर महारांच्या बाबतीत घेतलं तर महारांच्या बाबतीमध्ये सुद्धा मग अभ्यास करावा लागेल, स्टडी करावं लागेल की कोण पुढारलेलं आहे, कोणता वर्ग पुढे. महारांमध्ये सुद्धा चार पाच वर्ग येतात. ह्या सगळ्या गोष्टी जटिल आहेत, न्यायप्रविष्ट आहेत, ते शासन योग्य त्याच्यावर भूमिका बजावेल असं माझं मत आहे.
साहेब, काँग्रेसचे नेते
काल लक्ष्मण हाके नांदेडला आले होते आणि त्यांनी असं सांगितलेलं आहे, आठ लाख पंचवीस हजार बोगस कुणबी नोंदी टेबल लावून वाटलेले आहेत, पण जे व्हीजेएनटी आहे त्यांची एक पण मुख्यमंत्र्यांना साधी समिती सुद्धा स्थापन केली नाही. आतापर्यंत झालेल्या मुख्यमंत्र्यांचा सुद्धा त्यांनी उल्लेख केला आहे.
नाही, कसं आहे की नुसतं टीका करून चालत नाही, तर त्या गोष्टीचे काही प्राखर्यानं काही महत्त्वाच्या गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजे की ज्या नोंदींच्या बाबतीत तुम्ही सांगता, ज्या कुणबी नोंदी आहेत त्या नोंदी तर आरक्षणासाठी बोगस ठरतात. ते किती हजार नोंदी म्हणालात तुम्ही?
आठ लाख पंचवीस हजार.
आठ हजार आठ लाख पंचवीस हजार आठ लाख पंचवीस हजार ज्या कुणबी नोंदी, आठ लाख पंचवीस हजार कुणबी नोंदी ह्या नोंदी असतील, परंतु त्या आरक्षणासाठी अपात्र ठरतात.
आठ लाख पंचवीस हजार.
त्या आठ लाख नोंदी आरक्षणासाठी अपात्र ठरतात. त्याचं कारण आहे की माझे कुणबी भाऊ जे मराठा कुणबी आहेत आणि जे विदर्भातले आहेत ते कुणबी भाऊ कोणते आहेत? तिरवळ तिरळे आहेत, ते खेडुले आहेत, ते कुणबी मागास ठरतात. जस्ट आपण कुणबी आहे म्हणून आरक्षण आहे आणि कुणबी आहे म्हणून तुम्ही जसं सांगितलं की टेबल लावून वाटले, तर त्या नोंदीच्या आधारे दिलेल्या जात प्रमाणपत्र सुद्धा रद्द होणार, त्या नोंदींच्या आधारे दिलेले जात प्रमाणपत्र सुद्धा रद्द होणार, नोंदी सुद्धा आरक्षणासाठी त्या चुकीच्या ठरणार. आणि त्याचबरोबर ज्या अधिकाऱ्यांनी असं धारिष्ट दाखवलं, बोगस एवढे जर प्रमाणपत्र दिले असतील तर त्यांच्यावर सुद्धा येणाऱ्या काळात कार्यवाही होईल. त्याचं कारण सांगतो, आरक्षणाच्या बाबतीत कुणाला सुद्धा आपल्या मर्यादेचं उल्लंघन करायचं नसतंय. त्यामुळं माझं असं मत आहे की कुणबी नोंदींच्या आधारे दिलेले प्रमाणपत्र वगैरे टिकणार नाहीत. त्याचबरोबर जे काही हक्के साहेबांनी सांगितलं की व्हीजेएनटीच्या बाबतीतल्या प्रमाणपत्राच्या बाबतीत, त्या बाबतीत नक्की मला असं वाटतं की समाज कल्याण खात्याने दखल घेतली पाहिजे, व्हीजेएनटी खात्याने दखल घेतली पाहिजे. तो थेट मुख्यमंत्र्यांचा विषय नसतो, तो एन टी आपल्याकडे व्हीजेएनटीच्या संदर्भात एक खातं आहे, एक विभाग आहे, त्याचबरोबर समाज कल्याण खातं आहे, ते त्या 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 स्तरावरल्या आयुक्तांच्या अखत्यारीतली गोष्ट आहे. आणि सन्माननीय मुख्यमंत्र्यांच्या बाबतीत सांगायचं झालं तर मी पाहिलेले नॉन बायस असे मुख्यमंत्री आहेत, मी पाहिलेले नॉन बायस असे मुख्यमंत्री आहेत. कारण फार स्पष्ट आहे, ते जातीच्या चष्म्यातून कुणालाही पाहत नाहीत, ते पाहतात फक्त आणि फक्त मानवी सर्वांगीण विकासाच्या संबंधातून. त्यामुळं मला वाटतंय की हाके साहेबांनी कोणत्या कॉन्टेक्स्टमध्ये म्हणलं ते मला कल्पना नाही.
शिंदे समितीचा उल्लेख केलेला आहे. तुम्ही जर म्हणत आहे रद्द होणार असतील तर कारवाई होणार असेल तर त्या शिंदे समितीवर सुद्धा कारवाई झाली पाहिजे का, ज्यानं स्थापन केली त्याने?
एक लक्षात ठेवा, समित्या स्थापन करणं हा सर्वंकष अधिकार शासनाचा असतो.
परंतु शिंदे समिती मुळामध्ये ही असंविधानिक ठरते आरक्षणासाठी, लक्षात ठेवा. स्थापन करण्याच्या बाबतीत ती अस असंविधानिक ठरत नाही, परंतु आरक्षणाचं काम करण्यासाठी किंवा नोंदींच्या आधारे आरक्षण देण्यासाठी ती समिती पात्र ठरत नाही, ती अपात्र समिती आहे. शिंदे समिती अपात्र समिती आहे, असंविधानिक ठरते आरक्षणाच्या नोंदीची खोज करण्याच्या बाबतीत जर तुम्ही म्हणालात तर. त्याचं कारण आहे की माधुरी पाटील विरुद्ध कास्ट स्क्रुटिनी कमिटी ठाणे या केसमध्ये स्पष्टपणे सांगितलेलं आहे की मागास आयोग किंवा कास्ट स्क्रुटिनी कमिटीला तशा प्रकारचे तपासणी करण्याचे अधिकार आहेत, ते शिंदे समितीला नाहीत. म्हणूनच सांगतो की
साहेब, आपण नांदेड जिल्ह्यावर दोन दिवसापासून एक अनेक नांदेड जिल्ह्यातील प्रश्न आहेत, काय अनुभवलं दोन दिवसात?
बघा, मागील काळामध्ये आपण बघितलं काँग्रेसची सत्ता कारणामध्ये जेव्हा विलासराव मुख्यमंत्री होते किंवा आणखीन अनेक मुख्यमंत्री होऊन गेले, त्या कालखंडात म्हणजे एकोणीसशे चौऱ्याहत्तर पासून ते दोन हजार पंचवीस पर्यंत शासनाचे निर्णय केले काँग्रेस यांनी की जे गायरानाचे पट्टे आहेत, जे मागासवर्गीय समाज वाहत आहे शेती, अशा हजारो लोक आहेत, त्यातले त्यात मला तर वाटतं की एका एकट्या नांदेड शहराच्या लगेच सत्तर ग्रामपंचायती, परंतु तिथे काही मात्र स्पष्टपणे सातबाऱ्याला नोंदी करून न देणं म्हणजे टाळाटाळ करणं ह्या गोष्टी प्राखऱ्यानं पाहायला मिळाल्या. त्याचबरोबर जसं तुप्प्याच्या जवळ म्हणजे जवाहरनगर आहे, त्या जवाहरनगरमध्ये अनेक वर्षापासून लोक वास्तव्यात आहेत, पण तिथं सुद्धा घरांच्या बाबतीत, निवासी योजनांच्या बाबतीत म्हणजे अक्षम्य दुर्लक्ष करण्यात आलं. परंतु विद्यमान सरकारने माननीय बावनकुळे साहेबांनी मंत्री महोदयांनी जी बैठक घेतली मंत्रालयामध्ये, जॉईंट मिटिंग घेतली सात मे रोजी, त्याच्यामध्ये सर्व सचिव होते आणि स्पष्टपणे जॉईंट मिटिंगमध्ये प्रोसिडिंग होऊन अशा प्रकारच्या सक्त ताकीद आणि सूचना देण्यात आल्या सगळ्या जिल्हाधिकाऱ्यांना Maharashtra तल्या की जेवढेही गायरान संबंधित प्रश्न आहेत ते प्रश्न जे आहेत त्या बाबतीत रिव्ह्यू घ्या आणि कुणावर अन्याय झाला का त्याच्यावर पाहणी करा. त्याचबरोबर दोन हजार अकरा पर्यंत गायरान जमिनीवर जे कोणी कष्टकरी गरीब कुटुंबातली लोक, एका समाजाचीच नाही, जी गरीब कुटुंबातली लोक वास्तव्य करतात त्यांना वेगवेगळ्या केंद्र सरकारच्या, राज्य सरकारच्या निवासीची योजना आहेत बांधकामाच्या, त्या बाबतीमध्ये प्राकार्यानं सोयी सवलती आणि योजनांचा लाभ मिळाला पाहिजे. जे की माननीय देवेंद्रजीनं जे आहेत त्यांच्या मतदारसंघामध्ये जे गरिबांच्या बाबतीत दोन हजार अकरा पर्यंतच्या घरांच्या बाबतीत शासनाच्या ज्या जमिनी मानल्या जातात किंवा गायरानाच्या संबंधित जमिनी मानल्या जातात अशा जागेवर गरिबांना घरांसाठी योजना लागू केलेली आहे. त्याचबरोबर बावनकुळे साहेबांनी जिल्हाधिकाऱ्यांना आणि विभागीय आयुक्तांना सूचना केल्या की अनेक गावांमध्ये काँग्रेसी काळापासून, स्वातंत्र्यापासून, अहो काय सांगायचं, साधं म्हणजे स्मशानभूमी अनेक गावांमध्ये नाही. आता कुठं बघा, जनतेतलं जनतेच्या आवडीचं ज्या ल-, ला-, जनतेला लाडकं म्हणणारं सरकार आल्याच्या नंतर बघा काँग्रेसांनो शिका तुम्ही तर, म्हणजे पावसाळ्यामध्ये कुठं नेऊन मान एखाद्या कुटुंबात जर एखादा व्यक्ती मृत्यू झाला तर कुठं नेऊन जाळावं असा प्रश्न होता. तुम्ही तेवढा सुद्धा तुम्हा तुमच्या म्हणजे काय काळजाला पाझर नव्हता. परंतु विद्यमान सरकारनं जिथं जिथं स्मशानभूमी नाहीत तिथं तिथं जिल्हाधिकाऱ्यांना सांगितलं त्याच मीटिंगमध्ये बावनकुळे साहेबांनी की जमीन अधिग्रहण करा आणि सगळ्या गावांना ती सोयी सुविधा उपलब्ध करून द्या. आणि त्याचबरोबर आता कालच निर्णय झाला की गरीब म्हणजे ज्यांना ग-, म्हणजे हे बांधायचं आहे, घरकुल बांधायचं आहे, त्यांना शासनाच्या वतीनं आता रेती माफियांकडून रेती घेण्याची गरज नाही गरिबांना, आता शासनाच्या वतीनं पावती मिळेल आणि तुम्ही रेती रेतीच्या डेपोतून घेऊ शकाल. आणि मोजणीच्या बाबतीत सुद्धा म्हणजे बघा किती क्रांतिकारी आहे. म्हणजे मला हे म्हणायचं नाही की विखे पाटील सुद्धा मंत्री राहून गेले, परंतु विखे पाटलांच्या काळात सुद्धा टनटन गोपाल तुम्हाला सांगतो जमीन मोजणीच्या बाबतीत काँग्रेसी काळामध्ये काय होतं बघितलं आपण सगळ्यांनी की शेतीच्या धुऱ्याहून भांडण आणि त्याच्यामधून काँग्रेसांचा गलिच्छ राजकारण. परंतु बावनकुळे साहेबांनी दोनशे रुपये फक्त मोजणीसाठी, फक्त दोनशे रुपयात जमीन मोजून घ्या, हे क्रांतिकारी काम चाललेलं आहे. आणि मला हेच म्हणायचं आहे की नांदेड जिल्ह्यामध्ये सगळ्या गोष्टी महत्वाच्या आहेत, त्यांना लागू पडणार आहेत.
त्याच्या मागे अशोक चव्हाण म्हणजे त्यांच्यावर बोट ठेवायचं होतं, कारण ते
नाही
साहेब, म्हणजे, म्हणजे यांना असं म्हणायचं की काँग्रेस जे आहे ते नांदेडच्या अशोकराव चव्हाणांनी चालवली, आता ते भाजप चालवतं.
काँग्रेसमध्ये होते ते.
बघा, त्यावेळेस ते काँग्रेसी डोक्याचे होते, त्याच्यामुळे हुहूची पुपू होती, वरतून जे येईल ते त्यांना ऐकावं लागायचं. परंतु आता सन्माननीय राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे विचाराचे भारतीय जनता पक्ष आहे आणि भारतीय जनता पक्ष श्रेष्ठी ही कायम सर्वांक सर्वांच्या विकासाची आहे. म्हणजे मुख्य न्यायमूर्ती तुम्हाला शेड्यूल कास्ट दिसतात, भारताच्या महामहिम राष्ट्रपती आदिवासी समाजाच्या दिसतात, त्याचबरोबर तुम्हाला स-, सर्वांकष बघितलं तुम्ही स्मशानभूमीपासून ते शेतकऱ्यांच्या गायरान पट्ट्यांपर्यंत ह्या सगळ्या गोष्टी भारतीय जनता पक्षाच्या विचाराच्या आहेत. त्यामुळं काँग्रेसी विचार ते सोडून त्यागून इकडे आलेत. त्याच्यामुळं काँग्रेसचा काळ म्हणून अशोक चव्हाणांना यापुढे बघू नका, तर भारतीय जनता पक्षाचा विचार म्हणून अशोक चव्हाणांनी वर्तन केलं पाहिजे, वागलं पाहिजे आणि सर्वांकष सगळ्या जाती धर्माला सोबत नेणारा भाजप त्या प्रकारे अशोक चव्हाणांनी मार्गक्रमण केलं.
छगन भुजबळ को मंत्री बनाना.
हेरिटेज.